नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सुट्टीनिमित्त दिनांक सव्वीस ऑक्टोबरपर्यंत सुट्टी मिळेल. याकरिता कर्मचाऱ्यांना शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी एक दिवसाची किरकोळ रजा घ्यावी लागणार आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक वीस ऑक्टोबर वार सोमवार रोजी नरक चतुर्दशी आणि कालीपूजा निमित्ताने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्टी असणार आहे. याशिवाय बँकांना देखील सुट्टी असणार आहे. त्याचबरोबर दिनांक एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार रोजी दीपावली अमावस्या लक्ष्मीपूजन निमित्ताने कर्मचाऱ्यांना सुट्टी असणार आहे. याशिवाय बँकांना देखील सार्वजनिक सुट्टी असणार आहे. दिनांक बावीस ऑक्टोबर वार बुधवार रोजी दिवाळी बलिप्रतिपदा गोवर्धन पूजा निमित्ताने राज्यातील कर्मचाऱ्यांना सुट्टी असणार आहे. याशिवाय बँकांना देखील सुट्टी असणार आहे. तर दिनांक तेवीस ऑक्टोबर वार गुरुवार रोजी भाऊबीज निमित्ताने राज्यातील कर्मचाऱ्यांना सुट्टी असणार आहे. याशिवाय बँकांना देखील सार्वजनिक सुट्टी असणार आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी राज्यातील सरकारी कार्यालये सुरू असणार आहेत, परंतु या दिवशी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाची किरकोळ रजा घेतल्यास लगत पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी शनिवार व रविवार असल्याने कर्मचाऱ्यांना दोन दिवसाची अतिरिक्त सुट्टीचा लाभ मिळणार आहे. उद्यापासून सव्वीस ऑक्टोबरपर्यंत सलग सुट्टी घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना दिनांक चोवीस ऑक्टोबर वार शुक्रवार रोजीचा एक दिवसाचा किरकोळ रजेचा अर्ज मंजूर करून घ्यावा लागणार आहे.